तर भावांनो, आपल्याला मारायची यामाची राईड आणि आपला भाऊ यामा तयार करायला लागलाय. कॅमेरा क्वालिटी एक नंबर आहे आपली रात्रीची, पण आयफोन घेऊन काय उपयोग नाही आपल्याला.
तिथे बघत बसलेत मला.
ते बाकीचे आहे ती आपल्या यामा पसलेला बघायला. मला काय ते कोण आहे कामाला कामगार ठेवू जरा.
बघले सांगितले दररोज 1 रुपये देतो म्हणून.
कोणाला?
बघले.
होय.
पुरी फायरिंग बघायला जरा.
ए. पुसाय बिसाय लावल कोण तर. कशा आहे यामा भावांनो, फक्त आणि फक्त 30,000 रुपयामध्ये यामा मिळाला आपल्याला.
20,000 रुपये मध्ये.
फक्त त्याला खर्च लय होता, खर्च करून करून गाडी 1.5 लाखापर्यंत पडलेली आहे आपल्याला. फक्त एकच त्याला हा गाडीमध्ये पेट्रोल घालायचा बोंब आहे फक्त.
मी दिवसभर घरात.
भाऊ आठवड्यात ना फक्त एकदा गाडी बाहेर काढतोय.
आवरेज 50 पडते याला.
ॲव्हरेज 50 पडतोय, मग गाडी का बाहेर काढत नाही माकडा?
मग
अरे 50 आहे, मग गाडी का बाहेर काढत नाहीस तू?
परवा काढलंय तर.
हे बघा भावांनो यामा, कोणाला जर पाहिजे असेल तर कॉल करा. दत्ता भाजी मंडई अध्यक्ष. चला आपण एक यामाची राईड मारायची एवढं. किक मार रे, किक मार रे.
एक किती बसत नाही सांग मला.
हा मग काय बसतंय याला, गाडी कशी आणणार मग तुम्ही?
एक ते हे तुटले रे.
हा मग गाडी कसं चालू करणार तू? भावांनो यामा चालू झालेला, नुसता आवाज बघा तुम्ही, आवाज. काय रे यामा कवा चालवलं त्या? मला अजून लय काम आहेत भावांनो. आपण यामाची रिव्ह्यू उद्या घेऊया, आज काही गाडी चालवणार नाही. किती हाका मार, किती किक माराय रे बाबा. आता दिवस लुट काय रे बाबा.
त्या क्वालिटी दिसेल एवढा थोडा. एकसारखं मारायला लागलेलं रे त्याला. कलर.
अबे तू किक मार.
याला मारता रे याला.
काय अरे बाबा. भावांनो गाडी काय चालू होईल असं वाटत नाही मला.
तुटली ना.
आम्ही जोड.
नंबर प्लेट मोजवायला होती हो. भावांनो, गाडी काही चालू होईन झाल्या. तर भावांनो, पांडू मिस्त्रीला आपण बोलून घेतलेला आहे गाडी चालू करण्यासाठी. अरे भावांनो, चालू झाली तेव्हा मिस्त्रीला चालू होते, पण काय मालकाला चालू होत नाही ते अरे. आवाज वाढलाय, आवाज वाढलाय. हा.
अरे बुलेटचं काहीतरी नाव भेटू की रे बाबा. थांब मारली थोडं.
ए, झाली झाली भावांनो, गाडी चालू झालेली आहे. अशा तऱ्हेने आवाज तुम्ही दूर बघू शकताय. तर भावांनो, गाडीला आग लागलेली आहे, धूर बघा तुम्ही.
जरा गरम होते की नाही.
परत गाडी बंद पडलेला आहे, धूर बघा त्याला कुठपर्यंत गेलेला आहे.
नाही
दत्त्या, सायलेन्सर मध्ये जाळ लाव, मग चालू होईल.
हे लागणार आहे विचार की.
डास मारायला हा, औषध घालून देऊ आपण.
अरे.
बघा भावांनो, प्रदूषण किती होतंय एका गाडीमुळे.
कार्बोरेटर म्हणून ही चालू पेट्रोल पेट्रोल घे, कार्बोरेटर लगेच चालू.
2 मिनिटासाठी आपल्याला आनंद मिळालेला, परत आपण दुःखात गेलेलो आहे, कारण गाडीच चालू होईन झालेला परत.
अरे काय केलं हे?
ए दत्त्या, चल ढकली मारूया, ढकली मारूया, चल ढकली ढकली मारूया चल.
तो कशाला बंद केला?
जाळ पण लागला तिथे. तर भावांनो, आता मालकाला जमलं नाही, त्यामुळे दुसरा एक मेंबर बसलेला आहे तिथे गाडी चालू करायला. पायगुण बघूया, त्या मारतो की का फक्त किकच मारा, किक तोडू नको आपल्याला, किक तोडायचं ना आपल्याला. बडे हो, बडे हो दत्त्या हो.
यातच घ्यायला.
अरे दत्त्या, रोज सकाळी पाणी कसं तापू द्यायचं नाही, तसं इंजिन पण तापवत जा त्याला. घेतल्यापासून आवाज आली मरता गाडीवर बसा. आवा वा वा, गाडी चालू झाली भावांनो, बंद पडली.
लय वडाय नाही सोडायला, बारीक वडाय.
<laughs>
सोडायचं म्हणजे वर टाकायला.
पहिले घालून देतो.
मार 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 किका मार, नुसता किका मार दे मारे. गाडी काही चालू नाही याची.
काय काय
भावना आपली यासाठी काही गाडी चालू होत नाही असं वाटतंय. सौरज चिकवाल नका फोन लावला आता. तर भावानो फायनली गाडी चालू झालेली आहे. धूर बघा तुम्ही, धूर नुसता हे आम्हाला धूर बघा, धूर. पळव पळव, आता जायचं आपल्याला. मागचं मॅट बसलं की रे. आग लागल्या भावानो गाडीला माग. धडकवते आज गाडी कुठे तर. राईड आपल्याला मारावी तर गाडी ते येऊन गेला की रे. चला आता आपण कवा मारायची राईड आता. तर भावानो फायनली गाडी चालू झाली परत बघूया आता.
मार की लवड्या अर्धा त्या.
दत्ता चालू करलाय ते कर की लवड्या पडशी.
चालू लगेच आता. ए बाबा घाल की घेर न घाल नाही काय घाला नाही चालेल तर.
भावानो गाडी चालू झालेली आहे, आता राईड मारूया. चला पळव पळव. कमीत कमी तास भरानं गाडी चालू झालेली आहे.
काय गेला म्हणे आता.
लवड्या पप्पी ए चल गेला लवड्या आता.
इकडे जा, इकडे जा.
होय मारतोय जाऊ आज. हो मी पडले तू पण पडणार कुठा. हा जोडतोय लवड्या गाडीच्या मार्ग मारते. अरे लवड्या गाडी होती मार. आवाज तो फायनली गाडी चालू झालेली आहे. अरे आवाज वर गेला एवढ्या गाडीचा काहीतरी आवाज पाहिजे का नाही? आणि कमी अय्यो वा. आणि तुझ्या काय का नाही रे? हा इथं तिकडं तिकडं आज आज गाडी धडकते आज.
ऑइल फायरिंगच निघा ना त्याचं. ऑइल भरले सायलेन्सर मध्ये, त्यांना फायरिंगच निघा. एकदा
गाडी रोज चालू करत मरता या.
कोणाकडे येतं ना घालू काय?
कुठं घालतो बघ आता. काय पुढं पडलाय गाडी. टोल नाका, टोल नाका की टोल नाक्यावर.
का?
टोल नाक्यावर मी मारणार तिकडे येतो तर.
मारून यायचं की मग मारून येतेस काय?
ते आता एक राईड मारतो मी.